नांदेड जिल्ह्याच्या नायगाव तालुक्यातील कुंटूर जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक श्री अशोकराव कचकलवाड यांचा सेवानिवृत्ती सोहळा दिनांक 31 जानेवारी 2024 रोजी संपन्न झाला. कुंटूर येथील जिल्हा परिषद शाळेचे कर्तव्यदक्ष मुख्याध्यापक श्री अशोकराव कचकलवाड यांनी मागील 36 वर्षापासून शिक्षण क्षेत्रात ज्ञानदानाचं अत्यंत असं अनमोल कार्य केले आहे. त्यांच्या या कार्यकाळात कुंटूरच्या जिल्हा परिषद हायस्कूलचा कायापालट झाला असल्याचे जनतेत बोलले जात आहे. तसेच या शाळेतून अनेक विद्यार्थी उच्च शिक्षित होऊन उच्च पदावर पोहोचले आहेत. तसेच त्यांनी नांदेड जिल्ह्यातील कौलगुडा, आटाळा, बामणी, कुंटूर या ठिकाणी सलग 24 वर्षे प्रामाणिकपणे आपले कर्तव्य बजावले आहे. त्यामुळे या सेवानिवृत्ती सोहळ्याचे अध्यक्ष चेअरमन माननीय रुपेशजी कुंटूरकर, सूर्याजी पाटील साडकर, गोपाळराव कदम, संजय सिंग राजपूत, सूर्यकांत पाटील कदम, बाबूराव आडकिने, मारुतराव पाटील कदम, प्राध्यापक टी. के. हनुमंते, शालेय शिक्षण समिती अध्यक्ष सौ गीताबाई बकवाड, उपाध्यक्ष पंडित पाटील आडकिने, पवनकुमार पुठ्ठेवाड, शिवाजी पाटील कदम तसेच जिल्हा परिषद हायस्कूलचे सर्व कर्मचारी व गावकऱ्यांच्या वतीने त्यांचा हा सेवानिवृत्ती गौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याला कुंटूर व परिसरातील आजी माजी शिक्षक, विद्यार्थी, पालक यांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. maymauli news channel पुणेसाठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.
जे कर्तव्य दक्ष असतात तेच म्हणजे खरे शिक्षक आणि असेच होते आमचे कचकलवार सर. कचकलवार सर या शाळेमध्ये 2001 ला आले आणि ते आता या शाळेमधून जात आहेत ते म्हणजे 2024 ला. कमीत कमी 22 ते 23 वर्ष ते या शाळेमध्ये होते. त्यांनी या कालावधीमध्ये अनेक विद्यार्थ्यांना घडवले. त्यांचे हे कार्य, या काळामध्ये अनेक विद्यार्थी उच्च पदावर पोहोचलेले आहेत. त्यांचे केवळ याच शाळेत नाही तर त्यांनी कर्तव्य बजावलेल्या जलधारा, किनवट, आटाळा, उमरी, धर्माबाद यासारख्या कित्येक शाळांमधले विद्यार्थी सुद्धा जिल्हा परिषद हायस्कूल कुंटूर प्रमाणेच शिष्यवृत्ती, नवोदय या परीक्षांमध्ये यशस्वी झाले आहेत. सरांची प्रशासनावर प्रचंड पकड होती आणि विद्यार्थ्यांमध्ये त्यांच्या आदरयुक्त भीतीही होती, म्हणून शाळा प्रचंड शिस्तीत चालत असे. कचकलवार सर यांनी तन मन लावून या शाळेसाठी आणि या विद्यार्थ्यांसाठी आपले कार्य केलेले आहे. कचकलवार सर म्हणजे संघर्षशील व्यक्तिमत्व, निर्भीडपणा, प्रशासनाची जाण असणारे मुख्याध्यापक, अशा जीवनाच्या अनेक रंगमंचावर आपले रंग साकार करणारे अष्टपैलू व्यक्ती म्हणजेच कचकलवार सर.